मित्रांनो, याआधी आपण कोंबड्यांना पिस्या झाल्या तर काय उपाययोजना करायला पाहिजे ते आपण बघितलं होतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा उपाय बघणार आहे की कोंबड्यांना जे आहे पिस्या होणारच नाही आणि झाले तरी कोंबड्या स्वतःच आपल्यावरतीच उपाययोजना करून जे आहे त्या पिस्या मारणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जर कोंबड्यांना पिस्या झाल्या पण तर त्या स्वतःच जे आहे उपाययोजना करून जे आहे त्या पिस्या मारणार आहे. तर करायचं काय मित्रांनो, पहिले जे आहे एक छोटासा गड्डा करून घ्यायचा. गड्डा यासाठी की आपण जे राख घेणार आहोत ते जास्त पसरणार नाही. गड्डा करून झाल्यावरती त्यामध्ये थोडीशी माती ॲड करायची आणि सोबतच जे आहे थोडी राख घ्यायची. राख जे आपल्या घरगुती असते, चुलीमध्ये वगैरे असते, ते राख घ्यायची आणि त्यामध्ये जे आहे थोडंसं BSC powder जे आहे तो ॲड करायचा. BSC powder आहे मित्रांनो, फार्मसीमधून भेटून जाईल, तर तो आहे थोडासा ॲड करून घ्यायचा. आपला कोंबड्यासाठी dustbath जो आहे तो रेडी झाला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कोंबड्या ज्या आहे आता dustbath घेणं त्यांना सुरू पण केला. छान रोडत आहे बिलकुल राखेमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कोंबड्या ज्या आहे छानपैकी जे आपण राख टाकले त्यामध्ये रोडत आहे बिलकुल. या राखेने काय होते मित्रांनो, जे जे पखायमध्ये पिसामध्ये जे परजीवी असतात, जे पिसे असतात, ते ह्या राखामुळे त्याची पकड जे आहे ते ढिली होऊन जातात आणि त्या राखामध्ये पळून जातात आणि आपण जो BSC powder add केला आहे त्याने जे आहे त्या मरून जातील. खूप छान रिझल्ट भेटतो मित्रांनो. तुम्ही जर कुक्कुटपालन करत असाल, छोट्या प्रमाणात म्हणा किंवा मोठ्या प्रमाणात म्हणा, हा सेटअप तुम्ही आपल्या फार्मवरती नक्की करा.